राज्य विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आज महाराष्ट्रात छत्रपती संभाजीनगर, खारघर आणि शिवाजी पार्क इथं घेणार सभा. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधी देखील महाराष्ट्र दौऱ्यावर. शरद पवार यांच्या पुणे जिल्ह्यात सभा तर उद्धव ठाकरे यांच्या कन्नड आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये सभा. डोमिनिका या देशाचा सर्वोच्च राष्ट्रीय पुरस्कार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दिला जाणार. नवी दिल्ली इथं आजपासून त्रेचाळीसावा भारत आंतरराष्ट्रीय व्यापार मेळा. दोन हजार सत्तेचाळीसमधील विकसित भारत ही यंदाच्या मेळाव्याची संकल्पना. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातल्या तिसऱ्या टी ट्वेंटी क्रिकेट सामन्यात दक्षिण आफ्रिकेला नमवत भारताची मालिकेत दोन एक न आघाडी. आणि दक्षिण कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी विजांचा कडकडाट आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी अमेय रानडे आपलं स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं. राज्य विधानसभा निवडणुकीचा प्रचार आता शिगेला पोहोचला असून भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी आज महाराष्ट्र दौऱ्यावर येत आहेत. पंतप्रधानांची राज्यातली आजची पहिली सभा छत्रपती संभाजीनगर इथे होणार आहे. तब्बल दहा वर्षांनंतर छत्रपती संभाजीनगर इथं मोदी यांची राजकीय सभा होत असून सभेसाठी जय्यत तयारी झाली आहे. जालना आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातल्या चौदा विधानसभा मतदारसंघातल्या महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी ही सभा होत असून त्यानंतर पनवेलजवळ खारघर इथंही पंतप्रधानांची प्रचारसभा होणार आहे. तर संध्याकाळी ते मुंबईकरांच्या भेटीला येणार आहेत. आज शिवाजी पार्क इथं त्यांची सभा होणार आहे. काँग्रेस पक्षाकडूनही विधानसभा निवडणुकीसाठी हिरिरीनं प्रचार सुरू असून काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आज इगतपुरी आणि साताऱ्यातील वनवाडी इथं प्रचारसभा घेणार आहेत. तर काँग्रेस नेते राहुल गांधी यांची नंदुरबार इथं सभा सुरू झाली आहे. भाजपा आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आदिवासींची दिशाभूल करत असल्याचा आरोप त्यांनी या सभेत केला. भाजपा आदिवासींचे हक्क हिरावून घेत आहे. जंगल, पाणी, जमीन यावर पहिला अधिकार आदिवासींचा आहे, मात्र या हक्कांपासून आदिवासी वंचित असल्याचा आरोप गांधी यांनी केला. दहा पंधरा वर्षांमध्ये जंगलाची संख्या घटण्याचा धोका निर्माण झाला असून आदिवासी समाज कुठे जाणार असा प्रश्न त्यांनी यावेळेस उपस्थित केला. देशात आदिवासींची संख्या आठ टक्के असून त्यांची भागीदारीही आठ टक्के हवी असंही ते म्हणाले. जातीनिहाय जनगणना केल्यावर आदिवासींची भागीदारी समजू शकेल असं सांगून जातीनिहाय जनगणनेचा त्यांनी पुनरुच्चार केला. राहुल गांधी आज नांदेड इथंही सभा घेणार आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार आज पुणे जिल्ह्यात प्रचार करत आहेत. त्यांनी आज चिंचवड इथं रोड शो केला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख Uddhav Thackeray यांचीही आज छत्रपती संभाजीनगर इथं सभा होणार असून नेवासा, कन्नड आणि श्रीगोंदा इथेही ते प्रचार करणार आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे Ajit Pawar आज नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावर असून निफाड, दिंडोरी, सिन्नर इथं त्यांच्या सभा आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल ठाणे जिल्ह्यात महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी सभा घेतल्या. लोकसभा निवडणुकीत विरोधकांनी संविधान बदलणार, आरक्षण जाणार असा खोटा अपप्रचार करत दिशाभूल केली. या निवडणुकीत सावध राहायचं आहे असं आवाहन त्यांनी केलं. कल्याण पश्चिम इथे झालेल्या सभेत ते बोलत होते. मविआच्या कार्यकाळात या मतदारसंघाला एकवीस कोटींचा तर महायुतीच्या काळात दोन हजार कोटींचा विकास निधी मिळाल्याचं शिंदे यांनी यावेळी सांगितलं. तर अंबरनाथ इथं झालेल्या सभेत आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या पुढाकारातून झालेल्या विकास कामांची त्यांनी माहिती दिली. कळवा मुंब्रा मतदारसंघातले महायुतीचे उमेदवार नजीब मुल्ला यांच्या प्रचारासाठीही त्यांनी कळवा नाका इथं सभा घेतली. या मतदारसंघात सत्ता परिवर्तन घडवण्याचं आवाहन शिंदे यांनी मतदारांना केलं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल संध्याकाळी नागपूर इथं विविध ठिकाणी प्रचार केला. हिंगणा मतदारसंघातले उमेदवार समीर मेघे यांच्या प्रचारासाठी दत्तवाडी इथं त्यांनी सभा घेतली. हिंगणा मतदारसंघात गेल्या दहा वर्षांमध्ये आठ हजार कोटी रुपयांची रस्त्याची कामं झाल्याची माहिती फडणवीस यांनी दिली. नागपूरमधील लॉजिस्टिक हब हिंगणा मतदारसंघातच तयार होणार असून या माध्यमातून मोठ्या गुंतवणुकीच्या आणि रोजगाराच्या संधी निर्माण होणार आहेत असंही ते म्हणाले. राज्य विधानसभा निवडणुकीत सोयाबीनचे भाव हा एक महत्त्वाचा मुद्दा ठरताना दिसत आहे. राज्यात शेतकऱ्यांनी खरीप हंगामामध्ये पन्नास लाख हेक्टरहून अधिक क्षेत्रावर सोयाबीनची पेरणी केली असून इतर कुठल्याही पिकापेक्षाही सर्वाधिक आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीन आणि कापसाचे भाव पडल्यामुळे शेतकऱ्यांना बाजारात नुकसान झालं. ते नुकसान भरून काढण्यासाठी महायुती सरकारनं हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केलं अशी माहिती भाजपा नेते देवेंद्र फडणवीस यांनी काल दिली. सोयाबीन उत्पादकांचं नुकसान होऊ नये म्हणून जेव्हा जेव्हा हमीभावापेक्षा बाजारातले दर कमी होतील त्यावेळेस फरकाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात थेट जमा करण्याची कायमस्वरूपी योजना आमचं सरकार आणणार आहे असं आश्वासन त्यांनी दिलं.
भावांतरच्या माध्यमातून कापसाच्या आणि सोयाबीनच्या शेतकऱ्याला पाच हजार रुपये हेक्टरी अनुदान दिलं आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ते थेट पैसे दिले. आणि आता निर्णय केलाय, आता आपण एक परमनंट योजना तयार करतोय. आता ज्या ज्या वर्षी कापूस आणि सोयाबीनचा भाव हमी भावापेक्षा कमी जाईल, या दोन मध्ये जो फरक असेल तेवढे पैसे थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आपण जमा करू. शेतकऱ्याचं यापुढे नुकसान कधीच होऊ द्यायचं नाही, हा निर्णय आपण या ठिकाणी केला.
राज्यात सोयाबीनचे भाव पडल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत असल्याचा आरोप विरोधक करत आहेत. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी काल सभेत मराठवाडा सोयाबीनचं केंद्र आहे, मात्र आज सोयाबीनला भाव नाही, शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे अशी टीका केली.
सबसे ज्यादा प्रॉब्लम आया है सोयाबीन का, कपास का. सोयाबीन जो ये सेंटर है लातूर, लेकिन सोयाबीन को आज उसका दाम नहीं मिल रहा. अब एम एस पी जो है चार हजार आठ सौ बयानवे रुपए है, वो भी किसानों को नहीं मिल रहा. अब किसान कम दाम में वो बेच रहे हैं और परेशान हैं.
सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी केंद्र सरकारनं सप्टेंबर महिन्यामध्ये महाराष्ट्रासह चार राज्यांमध्ये एम एस पी अर्थात किमान आधारभूत किमतीवर सोयाबीन खरेदीला मंजुरी दिली. सरकारनं दोन हजार चोवीस पंचवीस या खरीप हंगामासाठी सोयाबीनच्या हमीभावात वाढ करून ती प्रति क्विंटल चार हजार आठशे ब्याण्णव केली. यावेळी सोयाबीनचे बाजारभाव साडेतीन हजार ते चार हजार सातशेच्या दरम्यान राहिले. आतापर्यंत केंद्र सरकारने तेरा लाखाहून अधिक टन खरेदीला मंजुरी दिली असून महाराष्ट्र सरकारनं आतापर्यंत चार हजार क्विंटलहून अधिक सोयाबीन खरेदी केला आहे. निश्चित केलेल्या मानकाच्या तुलनेत आर्द्रतेत फरकत असल्यानं सोयाबीन खरेदीला विलंब होत असल्याचं आढळून आलं आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
इतक्या लवकर पैसे डबल?
हो, जमा कराल तर नंतर पस्तावाल. इकडे द्या. अशा भुलवणाऱ्या स्कीम्समध्ये पैसे भरणे म्हणजे धोक्याची शक्यता. म्हणून आधी पूर्ण तपास, नंतरच पैसे जमा. नाहीतर तुमचे पैसे होतील फुर्र. <laughs> आरबीआय सांगते,
जाणकार बना, सतर्क रहा.
काय ग, हे कुठलं पैक?
भाजप महायुतीच्या लाडकी बहीण योजनेतून मिळालं हे पैक.
आता चालणार नाही, आता चालणार नाही.
घ्या, आले चालणार नाही वाले. तुम्ही ना महाराष्ट्रात काय बी चालू देणार नाही. भाजप महायुतीमुळे झालेली आमची प्रगती तुम्हाला बघवत नाही वय?
आता तुम्ही चालणार नाही. या लोकांनीच लावली वाट. आता फक्त भाजप महायुतीची साथ.
आता वळूया पुढील बातम्यांकडे. चौथी औद्योगिक क्रांती भारताला नवीन उंचीवर घेऊन जाईल असा विश्वास केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी व्यक्त केला. देशात मोठ्या प्रमाणात होणारी गुंतवणूक, रोजगार निर्मिती, खासगी क्षेत्र निर्मिती याबाबत विरोधी पक्षासह काँग्रेस नेते राहुल गांधी यांना सवय नव्हती असा खोचक टोलाही गोयल यांनी लगावला. पुण्यात आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. राज्यातल्या महायुती सरकारनं उचललेल्या पावलांमुळे राज्यातही परदेशी गुंतवणूक येत असून इथं उद्योग आकर्षित होत आहेत. पुणे हे औद्योगिक गुंतवणुकीसाठी देशातलं आवडतं ठिकाण होत आहे असं गोयल यांनी म्हटलं. तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यावर नरेंद्र मोदी तिप्पट क्षमतेनं काम करत असून त्यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकार अर्थव्यवस्था मजबूत करण्यासाठी झपाट्यानं पावलं टाकत आहे. राज्यातलं महायुती सरकार केंद्र सरकारच्या खांद्याला खांदा लावून काम करत असून या निवडणुकीत महायुती प्रचंड मतानं विजयी होईल असा विश्वास गोयल यांनी व्यक्त केला. शरद पवार केंद्रात कृषीमंत्री असताना त्यांनी स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू केल्या नाहीत, उलट आमच्याच सरकारनं त्यातल्या अनेक शिफारसी लागू केल्याचं त्यांनी सांगितलं. तेलंगणामध्ये काँग्रेसनं महिलांना खोटी आश्वासनं दिली असून राज्यातल्या जनतेनं सावध राहावं असं केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी म्हटलं आहे. ते काल ठाण्यात वार्ताहर परिषदेमध्ये बोलत होते. देश राज्यघटनेनुसार चालत असून कोणी कितीही प्रयत्न केले तरी जम्मू काश्मीरमध्ये पुन्हा कलम तीनशे सत्तर लागू होऊ देणार नाही असं ठाम वक्तव्य त्यांनी केलं. मोहोळ यांनी काँग्रेसच्या जातीय जनगणनेच्या भूमिकेवर कडाडून टीका केली. काँग्रेस नेते राहुल गांधी परदेशात असताना भारतातल्या लोकांना आरक्षणाची गरज नाही असं म्हणतात, तर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी त्यांचं समर्थनही केलं होतं. तीच काँग्रेस आता जातीय जनगणनेचं आश्वासन देऊन आपला दुटप्पीपणा दाखवत आहे असंही ते म्हणाले. काँग्रेसनं कायमच जाती धर्मामध्ये भांडणं लावण्याचं काम केलं असून दहशतवाद आणि नक्षलवाद यासारख्या देशविघातक गोष्टींना खतपाणी घातलं असल्याची घणाघाती टीका उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी केली आहे. महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी त्यांनी काल मीरा भाईंदर इथं सभा घेतली. देशातलं असुरक्षिततेचं वातावरण दोन हजार चौदा नंतर बदललं असून देशात जागतिक दर्जाच्या सोयी सुविधा निर्माण केल्या जात असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्याचा विकास पुढे सुरूच ठेवण्यासाठी डबल इंजिन सरकार राज्यात सत्तेवर येणं आवश्यक असल्याचं सांगून महायुतीला मतदान करण्याचं आवाहन त्यांनी यावेळेस केलं. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची काल मुंबईतल्या वरळी इथं प्रचारसभा झाली. यावेळेस त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अध्यक्ष उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्यावर सडकून टीका केली. उद्धव ठाकरे आणि पवार यांच्या पक्षबदलाच्या भूमिकांवर त्यांनी ताशेरे ओढत स्वतःच्या स्वार्थासाठी ते पक्ष बदलून भूमिका बदलतात असं राज ठाकरे म्हणाले.
कोकणातल्या प्रकल्पांना विरोध करणारे उद्धव ठाकरे कोणत्या उद्योजकांसाठी अशी भूमिका घेत आहेत असा सवाल त्यांनी केला. भाजपासोबत युती मोडून विरोधी पक्षासोबत जाणाऱ्या उद्धव यांनी तुमच्या मतांचा अपमान केला आहे, त्यांना या निवडणुकीत धडा शिकवण्याचं आवाहन राज यांनी केलं. राज्यात अडीच वर्षांच्या कालखंडात कायदा सुव्यवस्था अत्यंत वाईट झाली असून भ्रष्टाचार शिगेला पोहोचला असल्याची टीका काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी केली आहे. ते काल सांगली इथं प्रचारसभेत बोलत होते. महायुतीला सत्ता प्रिय असून लोकसभेतल्या अपयशानंतर त्यांनी लाडकी बहीण योजना आणली असल्याचा आरोप त्यांनी केला. महायुतीची आश्वासनं प्रत्यक्षात आलेली नसून राज्याच्या विकासासाठी महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवर येणं गरजेचं असल्याचं थोरात यांनी यावेळेस बोलताना सांगितलं. मराठा आंदोलनामुळे निवडून आलेल्या महाविकास आघाडीच्या खासदारांनी मराठा आरक्षणासाठी गेल्या सहा महिन्यांमध्ये काय प्रयत्न केले असा सवाल स्वराज्य पक्षाचे संस्थापक आणि अध्यक्ष छत्रपती संभाजीराजे यांनी उपस्थित केला. अहिल्यानगर इथं आयोजित प्रचारसभेत ते बोलत होते. प्रस्थापितांच्या विरोधात विस्थापित असा आपला लढा असून सर्व जाती धर्माच्या लोकांना सत्तेत सहभाग मिळावा यासाठी निवडणूक लढवत असल्याचं त्यांनी सांगितलं. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
अरे वा, नवा सौर पंप भाजप महायुतीच्या मागल त्याला सौर कृषी पंप योजनेतून मिळालाय.
आता चालणार नाही. आता चालणार नाही.
घ्या, आलं चालणार नाही वालं. तुम्ही महाराष्ट्रात काहीच चालू देणार नाही का? भाजप महायुतीमुळे आमची प्रगती होते, ती तुम्हाला बघवतच नाही का? आता तुम्ही चालणार नाही. या लोकांनीच लावली वाट, आता फक्त भाजप महायुतीची साथ.
मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी स्थानिक यंत्रणांच्या सहकार्यानं निवडणूक आयोग जनजागृतीपर उपक्रम राबवत आहे. पाहूया या उपक्रमाविषयी. या उपक्रमाअंतर्गत कोल्हापूरमध्ये जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या नेतृत्वाखाली एस टी बसमध्ये जाऊन प्रवाशांशी संवाद साधून मतदार जागृती करण्यात आली. कोल्हापूर मध्यवर्ती बसस्थानक आणि शाहू मैदान इथल्या महानगरपालिका परिवहनच्या के एम टी बसस्थानकावर निवडणूक स्वीप टीमच्या माध्यमातून मतदार जनजागृती कार्यक्रम राबवण्यात आला.
सर्व बसेसमध्ये आम्ही मतदानाची तारीख आणि मतदान करावं असं आवाहन करणारे स्टिकरसुद्धा सर्व बसेसमध्ये लावत आहे. तर कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व मतदारांना आणि विशेषतः एस टी बसस्थानकावरती येणारे सर्व प्रवासी, एस टीने प्रवास करणारे सर्व प्रवासी यांना आमचं नम्र आवाहन आहे की वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मतदान आहे, मतदान नक्कीच करा. एस टीने आपण वेगवेगळ्या ठिकाणी प्रवास करतो, परंतु मतदानाच्या दिवशी आपल्या मतदान केंद्राच्या आपल्या गावीच आपण उप-, उपस्थित राहा आणि अवश्य मतदान करा.
स्वीप या उपक्रमाअंतर्गत आज धाराशिव शहरात रन फॉर वोट रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. ढोल ताशांच्या गजरामध्ये शहरातील प्रमुख मार्गावरून ही रॅली काढण्यात आली. या रॅलीत तीन हजार विद्यार्थी, खेळाडू आणि नागरिक सहभागी झाले होते. येत्या वीस नोव्हेंबरला जिल्ह्यातील चारही विधानसभा मतदारसंघात मोठ्या संख्येनं मतदान करण्याचं आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मौनक घोष यांनी केलं आहे.
रॅली यांच्या माध्यमातून पूर्ण जिल्हा प्रशासन धाराशिवकरांना, सर्व धाराशिवकरांकडे अशी आमचे आव्हान आहे की वीस तारखेला सगळं तुम्ही लवकरात लवकर बाहेर पडा आणि तुमचे जे डेमोक्रेसीचे हक्क आहे ते हक्क बाजवा आणि तुमचे व्होट नक्कीच नोंदवा.
मुंबईत मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी प्रशासन मोठ्या प्रमाणावर जनजागृती करत आहे. आयुक्त आणि जिल्हा निवडणूक अधिकारी भूषण गगराणी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या या प्रयत्नात विविध संस्था, संघटना, व्यावसायिक आस्थापना देखील भाग घेत आहेत. नागरिकांना मतदान करणं सोयीचं व्हावं यासाठी वीस नोव्हेंबर या मतदानाच्या दिवशी सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. मतदारांना प्रोत्साहित करण्यासाठी महाराष्ट्र रिटेलर्स असोसिएशन, आहार संघटना, चित्रपट व्यावसायिकांची संघटना आणि इतर अनेक समूह संघटना तसंच दुकानांनी आपापल्या स्तरावर ग्राहकांसाठी सवलती घोषित केल्या आहेत. नागरिकांनी पर्यटनासाठी न जाता मतदानाच्या कर्तव्याला प्रथम प्राधान्य द्यावं असं आवाहन सुद्धा प्रशासनानं केलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना डोमिनिका देशाचा सर्वोच्च राष्ट्रीय पुरस्कार घोषित झाला आहे. डोमिनिकानं याबाबत आज घोषणा केली. भारत डोमिनिका संबंध अधिक दृढ करण्यासाठी डोमिनिकाचा अवॉर्ड ऑफ the honour या पुरस्काराची घोषणा डोमिनिकाच्या पंतप्रधानांनी केली आहे. कोविड काळात भारतानं इतर देशांसह डोमिनिकालाही लस पाठवली होती. तसंच दोन्ही देशांमधले संबंध वृद्धिंगत करण्यासाठी मोदी यांनी मोठी भूमिका बजावली आहे. या पुरस्काराच्या माध्यमातून भारत आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी डोमिनिकाला केलेल्या सहकार्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात येत आहे, अशी भावना डोमिनिकाच्या पंतप्रधानांनी व्यक्त केली आहे.
त्रेचाळीसावा भारतीय आंतरराष्ट्रीय व्यापार मेळावा आजपासून नवी दिल्लीतील भारत मंडपम इथे सुरू होत असून दोन हजार सत्तेचाळीसमधील विकसित भारत ही यंदाच्या मेळाव्याची संकल्पना आहे. यंदा झारखंड राज्यावर विशेष लक्ष केंद्रित करण्यात आलं असून बिहार आणि उत्तर प्रदेश राज्य ही भागीदार राज्य म्हणून आहेत. या बहुप्रतीक्षित आंतरराष्ट्रीय मेळाव्यामध्ये चीन, इजिप्त, इराण, दक्षिण कोरिया, थायलंड, तुर्की आणि यू ए ई यासह विविध देश सहभागी होत आहेत. अठरा तारखेपर्यंत पहिले पाच दिवस व्यावसायिक व्यापारासाठी मेळावा खुला राहणार असून त्यानंतर सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत तो सर्वसामान्यांसाठी खुला होईल. संरक्षण अंतराळ संस्थेनं आयोजित केलेल्या अंतरिक्ष अभ्यास दोन हजार चोवीस या पहिल्या अंतराळ सरावाचा काल नवी दिल्लीमध्ये समारोप झाला. अंतराळातल्या युद्धासंदर्भात सामरिक सज्जता वाढवणं हा या सरावामागचा उद्देश होता. या सरावादरम्यान प्रामुख्यानं उदयोन्मुख अंतराळ तंत्रज्ञान, अंतराळ परिस्थितीविषयक जागरूकता आणि भारताच्या अंतराळ कार्यक्रमांवर केंद्रित चर्चा करण्यात आली. एकात्मिक संरक्षण दलाच्या मुख्यालयामध्ये अकरा ते तेरा नोव्हेंबर हा या कालावधीमध्ये हा सराव करण्यात आला. विद्यार्थ्यांची आणि पालकांची दिशाभूल रोखण्यासाठी सर्व कोचिंग संस्थांसाठी केंद्रीय ग्राहक संरक्षण प्राधिकरणानं काल सर्वंकष मार्गदर्शक तत्त्व जारी केली आहेत. विविध शिकवणी वर्गांकडून दिल्या जाणाऱ्या दिशाभूल करणाऱ्या जाहिरातींच्या विरोधात केंद्रीय ग्राहक व्यवहार सचिव निधी खरे यांनी नवी दिल्ली इथं ही मार्गदर्शक तत्त्व जारी केली. या संस्थांनी त्यांचे विद्यार्थी आणि अभ्यासक्रमांशी संबंधित माहिती जाहीर करावी, या वर्गांच्या कार्यपद्धतीबाबतची स्पष्टीकरणं ठळकपणे प्रदर्शित करावीत, विद्यार्थ्यांची छायाचित्र आणि त्यांची माहिती वापरण्यासाठी त्यांची संमती घ्यावी, आपल्याकडच्या सेवा, सुविधा आणि पायाभूत सुविधांची अचूक माहिती जाहीर करावी असं त्यात म्हटलं आहे. चुकीचे दावे, हमी आणि यशस्वीतेची टक्केवारी यांची जाहिरातबाजी टाळावी असंही त्यात म्हटलं आहे. आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर, अर्थात जिल्हा झटपट. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भंडारा जिल्ह्यात तुमसर इथं क्रीडा संकुलावर मतदान केंद्राध्यक्ष, मतदान केंद्राधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे द्वितीय प्रशिक्षण शिबिर संपन्न. विधानसभा निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडावी, कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी भंडाऱ्यात पोलिसांच्या वतीनं बँड पथकासह काढण्यात आला फ्लॅग मार्च. स्वीप कार्यक्रमाअंतर्गत गोंदिया जिल्ह्यात शेकडो मतदारांच्या सहभागात करण्यात आले महाबाईक रॅलीचं आयोजन. ई ऑफिस अर्थात ऑनलाईन कामकाज प्रणाली कार्यान्वित करणारी अहिल्यानगर महापालिका ठरली राज्यातली ड वर्गातली पहिलीच महापालिका.
इंद्रधनुष्य दोन हजार चोवीस या युवक महोत्सवात दोन सुवर्णपदकं आणि एक रजत पदक मिळवलेल्या विजेत्यांचा महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर पी जी पाटील यांच्याकडून करण्यात आला गौरव. मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी वाशिमच्या यावर्डीच्या बाबासाहेब धाबेकर माध्यमिक विद्यालयाच्या सत्तावन्न विद्यार्थ्यांनी आपल्या वडिलांना पत्र लिहून पटवून दिलं मतदानाचं महत्त्व. नाशिक पूर्व मतदारसंघातही पंच्याऐंशी वर्षावरील वयोवृद्ध आणि दिव्यांग मतदारांसाठी गृहमतदानाच्या प्रक्रियेला सुरुवात. सोलापूर जिल्ह्यात माळशिरस विधानसभा मतदारसंघात जिल्हा परिषद शिक्षण विभागामार्फत मानवी साखळीद्वारे भारताचा नकाशा तयार करून करण्यात आली जनजागृती. आणि जालना जिल्ह्यात चंदनझिरा इथं पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या संयुक्त कारवाईत खंडणी मागणारे दोन गुन्हेगार जेरबंद, आरोपींकडून एक गावठी पिस्तूल आणि जिवंत काडतुसं जप्त. आज चौदा नोव्हेंबर, देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांची आज जयंती. हा दिवस देशभरात बालदिन म्हणून साजरा केला जातो. पंडित नेहरूंनी स्वातंत्र्य चळवळीत महत्त्वपूर्ण योगदान दिलं. स्वातंत्र्योत्तर काळात पंचशील तत्व मांडून भारताच्या परराष्ट्र धोरणाला त्यांनी एक नवीन दिशा प्राप्त करून दिली. स्वतंत्र भारताच्या आर्थिक आणि औद्योगिक विकासाला पंचवार्षिक योजनांच्या माध्यमातून एक भक्कम सुरुवातही करून दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जवाहरलाल नेहरू यांना आदरांजली वाहिली आहे. नेहरू यांच्या जयंतीनिमित्त नवी दिल्लीतल्या त्यांच्या शांतिवन या स्मृतीस्थळी काँग्रेसच्या सरचिटणीस प्रियंका गांधी यांनी पुष्पांजली अर्पण करून आदरांजली वाहिली. तर संसदेतही पंडित जवाहरलाल नेहरू यांना आदरांजली वाहण्यात आली. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यावेळेला उपस्थित होते. क्रिकेट. भारत आणि दक्षिण आफ्रिका दरम्यान सेंचुरियन इथे झालेल्या मालिकेतला तिसरा टी ट्वेंटी क्रिकेट सामना भारतानं अटीतटीच्या लढतीत अकरा धावांनी जिंकला. प्रथम फलंदाजी करताना तिलक वर्माच्या शानदार एकशे सात धावांच्या शतकी खेळीच्या जोरावर भारतानं दक्षिण आफ्रिकेसमोर ठेवलेलं दोनशे वीस धावांचं लक्ष्य होतं. दक्षिण आफ्रिकेने मार्को जॉन्सनच्या झंझावाती चोपन्न आणि क्लासेनच्या एक्केचाळीस धावांच्या जोरावर निकालाचे प्रयत्न केले, पण मोक्याच्या क्षणी अर्शदीप सिंगनं मिळवलेल्या तीन आणि वरुण चक्रवर्तीच्या दोन बळींच्या जोरावर दक्षिण आफ्रिकेला सात बाद दोनशे आठ धावांवर रोखून भारतानं विजयश्री खेचून आणली. हवामान. दक्षिण कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रातल्या जिल्ह्यांमध्ये आज आणि उद्या तुरळक ठिकाणी विजांचा कडकडाट, सोसाट्याचा वारा आणि हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं दिली आहे. ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वेगानं वारे वाहण्याचा अंदाज आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, सांगली या जिल्ह्यांना हा इशारा देण्यात आला आहे. रायगड, पुणे, सोलापूर, लातूर, धाराशिव जिल्ह्यातही हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा.
राज्य विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आज महाराष्ट्रात छत्रपती संभाजीनगर, खारघर आणि शिवाजी पार्क इथं घेणार सभा. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधी देखील महाराष्ट्राच्या दौऱ्यावर. शरद पवार यांच्या पुणे जिल्ह्यात सभा, तर उद्धव ठाकरे यांच्या कन्नड आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये सभा. डोमिनिका या देशाचा सर्वोच्च राष्ट्रीय पुरस्कार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दिला जाणार. नवी दिल्ली इथं आजपासून त्रेचाळीसावा भारत आंतरराष्ट्रीय व्यापार मेळा. दोन हजार सत्तेचाळीसमधील विकसित भारत ही यंदाच्या मेळाव्याची संकल्पना. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातल्या तिसऱ्या टी ट्वेंटी क्रिकेट सामन्यात दक्षिण आफ्रिकेला नमवत भारताची मालिकेत दोन एक न आघाडी. आणि दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्रामध्ये तुरळक ठिकाणी विजांचा कडकडाट आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी साडेचार वाजता पुढील बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.